नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बटाटा पोहे बनवणार. छान असे हे पोहे तयार होतात आणि दिवसभर राहिले तरी मऊ राहतात. आणि एक वस्तू अशी टाकायची आपण, त्याने तुमच्या पोह्यांची चव दुप्पट वाढणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर आता आपण सुरुवात करायची आहे बटाटा पोहे बनवण्यासाठी.
एक चाळण घेतली आहे, त्याच्याखाली मी टोप ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण हे 1.5 कप मी पोहे घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत. आणि पोहे आपण पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि छान मग धुतल्यानंतर ते भिजतात आणि छान मऊसर होतात. ते असेच ठेवायचे आपण चाळणीमध्ये. तर आता हे पोहे धुवून घेतलेले आहेत, आपण साईडला ठेवून द्यायचे आहेत. गॅसवरती मी कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालायचं आहे. 2 ते 3 चमच मी तेल घालत आहे. तेल गरम झालेलं आहे. मी 2 चमच शेंगदाणे घालत आहे त्याच्यामध्ये. शेंगदाणे आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. त्याचा रंग बदलला पाहिजे इतपत आपण फ्राय करून घेऊया. शेंगदाणे छान आपले फ्राय करून झालेले आहेत, त्याचा रंग देखील बदललेला आहे. तर आपण हे आता काढून घ्यायचे आहेत. एक छोटा बटाटा मी त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, साल काढून बघा ह्या प्रकारे ते कापून घेतलेले आहेत. तर हे पण आपण छान असं सोनेरी रंगावरती फ्राय करून घ्यायचं आहे. छान आपण तेलामध्ये असं ढवळत राहायचं आहे आणि गॅस एकदम कमी करायचा आहे आणि आपण सोनेरी रंगावरती ते फ्राय करून घेऊया बटाटे. बटाटे पण छान अशी फ्राय झालेली आहे, तुम्ही पाहू शकता त्यांना रंग छान असा सोनेरी आलेला आहे. तुम्ही उकडलेला बटाटा देखील वापरू शकता, पण मी कच्चा बटाटा घेतलेला आहे म्हणून मी तो तेलावरती छान असा फ्राय करून घेत आहे. तर आता आपण हा काढून घ्यायचा आहे. आता तेलामध्ये आपण अर्धा चमच मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की आपण 2 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कापून, त्या घालायच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्यावर तिखट खाता त्याच्यावर कमी जास्त करू शकता. आता एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालत आहे. 5-6 पानं मी कढीपत्त्याची घालत आहे. कांदा छान मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. कांदा आपण छान मऊ शिजून घ्यायचा आहे. कांदा छान मऊ झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये मीडियम आकाराचा एक टमाटर घेतलेला आहे कापून, बारीक बारीक असा चिरून घेतलेला आहे तो घालायचा आपण ह्याच्यामध्ये. छान आपण मिक्स करून घेऊया. टमाटर घातल्याने पोह्यांची चव दुप्पट वाढते. चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये. अर्धा चमच साखर घालत आहे मी.
मीठ आणि साखर आत्ताच घातली ना, म्हणजे छान अशी त्याच्यामध्ये ती मुरली जाते कांद्या टमाटरमध्ये आणि पोह्यांना छान अशी ती लागली जाते सगळीकडे. आता आपण ह्याच्यामध्ये पाव चमच हळद घालायची आहे. हळद मिक्स करून घेऊया. थोडी कोथिंबीर घालत आहे मी. कोथिंबीर पण आपण ह्याच्यात छान मिक्स करून घ्यायची आहे. बटाटी फ्राय करून घेतली होती ती घालायची आहे ह्याच्यामध्ये. शेंगदाणे फ्राय करून घेतले होते ते घालायचे आहेत. हे मिक्स करून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. ते आपण धुवून ठेवले होते बघा, छान असे ते फुललेत आणि छान भिजले गेलेले आहेत, असे सुटसुटीत झालेले आहेत. तर आता आपण हे पोहे घालायचे त्याच्यामध्ये. पोहे छान आपण मिक्स करून घेऊया. फक्त जास्त असं जोराजोरात करायचं नाही, हलक्या हाताने असं आपण ते खालचे वरती करत राहायचे, म्हणजे आपले पोहे छान असे होतात. तर ह्या प्रकारे बघा मी वरून असे खाली घेत आहे चमच. ह्या प्रकारे आपण छान पोहे मिक्स करून घेऊया. पोहेची मी छान मिक्स करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता आपण ह्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनटं आपण त्याची वाफ काढून घ्यायची आहे. गॅस एकदम कमी करायचा आहे. 2 मिनटं झालेली आहेत, झाकण काढूया. छान वाफ आलेली आहे पोह्यांना. वरती थोडीशी कोथिंबीर घालूया आपण. कोथिंबीर भरपूर सारी घालायची, छान लागतात पोहे. आपण मिक्स करून घेऊया पोहे आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि आपण पोहे सर्व करायचे आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आणि बेल आयकॉन क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. पोहे आपण आता सर्व करायचे आहेत. छान असे आपले सुटसुटीत आणि छान आपले मऊसूत असे पोहे तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. लिंबूची फोड ठेवायची आहे. तर तयार झालेले आहेत आपले पोहे खाण्यासाठी. खूप छान असे हे बटाटा पोहे तयार होतात. तर तुम्ही नक्की ह्या पद्धतीमध्ये करून बघा आणि तुमचे कसे झाले पोहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी कसे केले बटाटा पोहे हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.